Rahaupdatenews.
Chalisgaon ते कन्नड बोगदा प्रकल्पाला केंद्रीय मंजुरी. आमदार मंगेश चव्हाण यांनी नागपूर येथे नितीन गडकरी यांची घेतली भेट. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या भेटीस आमदार मंगेश रमेश चव्हाण यांनी 30 ऑक्टोबर रोजी नागपूर येथे भेट देऊन चाळीसगाव ते कन्नड मार्गावरील औट्रम घाटातील बोगदा प्रकल्पाला मंजुरी दिल्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार मानले. या बोगदा प्रकल्पामुळे जळगाव व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांसह मराठवाडा व उत्तर महाराष्ट्रातील संपर्क अधिक सुलभ होणार असून या भागातील पर्यटन, व्यापार व उद्योग क्षेत्राला मोठा वेग मिळणार आहे, असं आमदार चव्हाण यांनी सांगितलंय. या भेटीदरम्यान आमदार चव्हाण यांनी चाळीसगाव मतदारसंघातील काही महत्त्वाच्या विकास कामांसाठी देखील मंत्री गडकरींजींकडे विनंती केली. त्यात पुढील कामांचा समावेश आहे. यामध्ये चाळीसगाव तालुक्यातील बहाळ येथील गिरणा नदीवरील ऋषी पांथा पूल, महाराणा प्रताप सिंग चौक ते विराम हॉटेल मार्गाचं चौपदरीकरण, मोठी गुजरी तितूर नदीवरील पूल बांधकाम, कोंगानगर भामरे वाघणी न्हावे रस्ता सुधारणा या सर्व कामांना केंद्रीय मार्ग निधीतून मंजुरी मिळावी अशी विनंती आमदार चव्हाण यांनी केली असता गडकरीजींनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच आवश्यक पावले उचलण्याचं आश्वासन दिले आहे. चाळीसगाव मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी माझे प्रयत्न सातत्याने सुरूच राहतील, असं आमदार मंगेश चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.